मित्रांनो नमस्कार. अखेर मुंबईत उद्धव ठाकरेंचं वादळ, भाजप आणि शिंदेगटाला ठाकरेंनी याच कारणामुळे फोडलाय घाम. अखेर ठाकरे मुंबईत बाजी पालटवणार. मातोश्रीच्या दारातून सर्वात मोठी अपडेट पुढे आली आहे. उद्धव ठाकरे सध्या महाराष्ट्रामध्ये एक केंद्रस्थानी असलेलं नेतृत्व, परंतु मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंना सर्वाधिक पसंती मिळते ती सामान्य नागरिकांची. आणि उद्धव ठाकरेंनी भाजप आणि शिंदेंना कसा फोडलाय घाम मुंबईत, पाहूया हा वृत्तांत. मित्रांनो, सध्या उद्धव ठाकरे मुंबईतील प्रत्येक शाखेला स्वतः आणि वैयक्तिकरित्या भेट देऊ लागले आहेत. आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी अतिशय मायक्रो प्लॅनिंग करत आपल्या शाखा प्रमुखापासून ते वरती समन्वयकापर्यंत अतिशय मजबूतरित्या पक्षबांधणीला गेल्या 15 दिवसांपासून सुरुवात केली आहे. याचा सुगावा न सरकारला लागला न भाजपला, परंतु मुंबईत जे वादळ घुमतंय ते उद्धव ठाकरेंचंच. मित्रांनो, याच कारणामुळे सध्या मुंबईत ठाकरेंची बाजू मजबूत असल्याचं समजतंय. मुंबईच्या प्रभागाप्रभागामध्ये ठाकरे वरचढ असल्याचं दिसत आहे आणि यामुळेच शिंदे गट देखील अस्वस्थ असल्याचं चित्र मुंबईत पाहायला मिळतंय. याच कारणास आगामी लोकसभा ठाकरे मुंबईत एक पूर्णपणे बाजी पलटवणार असं दिसतंय.